बांधकाम कामगार योजनेचे बोगस लाभार्थी शोध मोहीम सुरू, शासनाचा मोठा निर्णय. बांधकाम कामगार मोहीम. राज्यामध्ये बांधकाम कामगार योजनांच्या माध्यमातून कामगारांना मोठ्या प्रमाणात विविध प्रकारच्या योजनांचा लाभ दिला जात आहे. त्यामध्ये भांडी वाटप, त्याच पद्धतीने सेफ्टी किट अशा विविध प्रकारच्या योजनांचा लाभ अशा कामगारांना दिला जात आहे. परंतु यातही मोठ्या प्रमाणात बोगस लाभार्थ्यांचे ग्रहण या योजनेला लागताना दिसत आहे व त्याबाबतची काही बाबी शासनाकडे गेलेल्या असल्याने शासनाच्या माध्यमातून एक मोठे पाऊल उचलले गेलेले आहे. त्यामुळे तुम्ही जर बांधकाम कामगार असाल तर ही बातमी तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची आहे. बांधकाम कामगारांना मागील काही दिवसापूर्वी म्हणजेच विविध जिल्ह्यामध्ये विविध कालावधीमध्ये Mofat Bhandi Vatap, सेफ्टी किटचे वाटप करण्यात आले. त्यामध्ये मोठ्या प्रमाणात बोगस लाभार्थी बघायला मिळाले व अनेक नागरिक व कामगार नसून सुद्धा त्यांच्या घरची परिस्थिती चांगली असून सुद्धा भांडे वाटप संचाचा लाभ घेताना दिसले आहे. त्याच पद्धतीने विविध प्रकारच्या योजना बांधकाम कामगारांसाठी राबवल्या जातात. त्यामध्ये कामगारांच्या मुलांना शिष्यवृत्ती योजना तसेच विविध प्रकारच्या योजना या असतात. अशा योजनांचा लाभ सुद्धा बोगस लाभार्थ्यांच्या माध्यमातून घेतला जात आहे. बोगस लाभार्थ्यांची तपासणी सुरू आहे. शासनाच्या माध्यमातून घेण्यात आलेल्या निर्णयानुसार दहा जुलै दोन हजार पंचवीस पर्यंत बोगस लाभार्थ्यांची चौकशीची मोहीम चालू करण्यात आलेली आहे. लाभार्थी लाभ दिला जात असताना पैसे मागण्याची किंवा खऱ्या कामगारांना योजनांचा लाभ न मिळवून देणे अशा प्रकारच्या विविध बाबी पुढे येत असल्याने त्यांची आता चौकशी केली जाणार असून दहा जुलैपर्यंत शोध मोहीम केली जाणार आहे. अशा प्रकारे मोहिमेमुळे बोगस लाभार्थ्यांना योजनेतून बाद केले जाईल. महाराष्ट्र शासनाने अत्यंत मोठा उपक्रम हा बांधकाम कामगार योजनेच्या माध्यमातून चालू केलेला आहे. त्यामुळे आता जर कोण बोगस बांधकाम कामगार सापडेल तर त्याचा जो काही दिलेला आहे योजनांचा लाभ तो सर्व बंद केला जाणार आहे. भविष्यात नक्कीच यामुळे खरा कामगार कोण आणि खोटा कामगार कोण यातून या शोध मोहिमेतून शासनाला माहीत होईलच. त्या अगोदरच आपण या बांधकाम कामगार कामगारांना खरोखरच या मो मोहिमेची या व्हिडिओच्या माध्यमातून आपण माहिती देत आहोत.